नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आवाज येतोय का माझा? इथं मध्ये घराचं काम चालू आहे ना, त्याने आवाज यायना म्हणूनच मी व्हिडिओ बनवले नाहीत. घरात बसलं तरी कसा आवाज येतोय म्हणून व्हिडिओ बनवले नाहीत. तर कशाबद्दल व्हिडिओ बनवायचा होता मला? हां, मी काही गोष्टी अशा रडून सांगत नाही ना कोणाला. कोणाला रडून सांगितलं कळतं की माझं असं झालं, तसं झालं, हे टेन्शन आहे, ते टेन्शन आहे. माझं टेन्शन मी कधी कोणाला रडून सांगतच नाही. म्हणून स प्रत्येकाला असं वाटतं की मी कसल्याच टेन्शनमध्ये नाही, की मला कोणाचीच गरज नाही, की मी घमेंडी आहे असं वाटतं सगळ्यांना. पण असं थोडे रडून सांगितलं तरच टेन्शन सगळ्यांना माहिती पडतं, प्रश्न सुटतात. असं नाही ना. माझं काम कसं आहे, सारखं हसत राहायचं, हसतच बोलायचं आणि हसतच सांगायचं. रडाय आलं तरी पण हसत राहायचं, असं काम आहे माझं. म्हणून त्यांना काय वाटतं, हिला कसलं काय टेन्शनच नाही. आणि काय फायदा आहे कोणाला काय रडून आणि बोलून आणि आरडून सांगून. जे आपलं काम आहे ते आपल्याला करायचंच आहे, आपले टेन्शन आपल्याला झेलायचेच आहे. तर काय कोणाला सांगून उपयोग आहे? खरं आहे का नाही? का कोणाला सांगून आपले टेन्शन दूर होणार आहे? तर चार शब्द ऐकायला भेटतात उलट त्याला त्याला सांगून त्यांचे चार शब्द ऐकायचे. खरं आहे का नाही? बसते जरा, पाय दुखतात हो, माहीत नाही कशाने पाय दुखतात माझे, लय सारखे पाय दुखतात. आता थोडं पण चाललं तरी पण पाय दुखतात. काम पण तसंच असतं ना, एवढं काम असतं, पाय दुखणार नाही तर काय होतं ना. एवढं पाय म्हणजे आग निघते नुसती पायातून. त्याच्यासाठी मी टेन्शन सांगत नाही कोणाला. आपले साधेच व्हिडिओ बनवायचे आणि टाकायचे. आणि मेन गोष्ट ना, व्हिडिओ बनवण्यात किती दिवस झाले मी मेहनत करते, ते व्हिडिओ पण पुढं जात नाही. त्याच्यासाठी मला ना ते व्हिडिओ बनवायला जीवावर येत आहे.